नमस्कार मंडळी, मी Bhavesh Thakur आपलं स्वागत करतोय आपल्या आगरी कोळी यूट्यूब मराठी चॅनलवर. आज आमच्या कंपनीत सत्यनारायणची महापूजा आहे आणि त्याच्यासाठी ही सर्व आमची मित्रमंडळी सर्व जमलेली आहेत. तर बघू शकता तुम्ही कशी तयारी चालली आहे आमच्या कंपनीत सत्यनारायणची महापूजेची.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंगती तू दिन पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया भंगा विठ्ठला. लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ पुत्रा.
पूजेची लगबग सुरू झालेली आहे आणि मित्रमंडळी सर्व आता एक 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 जमत चाललेले आहेत. हे बघा, कशी तयारी, त्याच्या आधी सर्व नाश्ता करून घेतात बघा कसे, नंतर जेवायला वेळ लागेल त्याच्यामुळे आधीच नाश्ता करून घेतात. हे बघा कसे आता मित्रमंडळी जमल्यात. हे बघा, आमचे रोहिदास शेठ नाईक पण आलेले आता लवकरच, सेकंड आहे पण आज फर्स्ट शिफ्टला लवकरच आलेत. काल खूप रात्री खूप मेहनत घेतली त्यांनी, हार वगैरे खूप खूप मेहनत घेतली. भरपूर मंडळी जमलेले आहेत आपल्या इथे, सर्व लोकल लेबर, स्टाफ, CHS सर्व. आणि हा बघा आमचा लोकल लेबर मधला आमचा संतोष नाईक कसा वांगी वगैरे कटिंग करतोय. इकडे जेवण बनवत आहे झालेली आहे आणि आता आत्तापासूनच मीटिंग व्हायला इथं सुरुवात झालेली आहे. आणि हा बघा आमचा आमचा विशाल खारके आणि हा बघा प्रदीप बोर्लकर, आमचा खास सर्वांचा बेस्ट. आणि काल असं मला रात्री बोलत होता, चला आपण जाऊ कुठं हार वगैरे गुंफण्यासाठी, चला मदत करायला जाऊ असं बोलत होता. आणि हा राजेश पाटील.
आणि तुकाराम माने आलेले आहेत आमच्या इथे आणि पूजेचा जोडपा जो पूजेला बसणार आहे तो पण जोडपा इथं आलेला आहे. हा आमचा नाना, नाना तोंडे खास.
स्थापयामि स्नानं प्रीतो भव सुरेश्वर. श्री सत्यनारायण संघाय सपरिवाराय नमः. पंचामृत स्नानं ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि. उरलेल्या पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यार्थे पंचामृत शेष नैवेद्यं समर्पयामि. अभिषेकं
नको.
अरे नाईक जेवायला बसलाय.
दर्शन दे.
रे भगवान.